आणि ह्या झालेल्या आहेत आपल्या सगळ्या चकल्या, एकदम मस्त आणि कुरकुरीत अशी चकली झाली आहे बघा. भाजक्या पोह्याचा चिवडा रेडी. चकलीचं पीठ झालेलं आहे. आता चकल्या करायला सुरुवात करते मी. मस्तपैकी पीठ एकदम तिंबून घेतलेलं आहे छानपैकी. तर मी गोड काहीतरी करायचं म्हणून पहिले करंजाचं सारण तयार करून घेतलंय. आता बघते चकल्या कशा होतात. चकलीला सुरुवात, तेल गरम करायला ठेवलंय मी गॅसवर. आता बघते, ट्राय करतेय बघा आता फ्रेंड्स. चकल्या अशा छान काटे आलेले तर आहेत, फक्त आता मेन आहे की चकली आपली क्रिस्पी झाली पाहिजे. तर मी ही चण्याच्या डाळीपासून बनवलेलं आहे. याचा रेसिपी माझ्या चॅनलवर आहे, जाऊन पाहू शकता तुम्ही. बघा, जास्त मोठ्या करायच्या नाहीत, जास्त छोट्या नाही, मीडियम साईज. मी तेल तापवायला ठेवलं आहे. मी पहिली चकली टाकून दाखवते तुम्हाला. तर एका वेळेला चार चार चकल्या मी तळणार आहे. तर या, हे पहा, भरपूर तेल घेतलेलं आहे आणि राहिलेल्या तेलामध्ये मी लगेच चिवडा फोडणी टाकणार आहे. त्यामुळे तुम्हाला दोन्ही रेसिपी बघायला मिळतील. तापून घेतलेला आहे. त्यानंतर मी गॅस असा मीडियम फ्लेमवर ठेवला आहे, कारण आपल्याला मीडियम ह्याच्यावर चकल्या ह्या. सुरुवात आहे, त्यामुळे जरा मला भीती वाटते तेलाची. तुम्हीही काही दिवाळीचं काम करताना सावकाश काळजी घ्यायची चांगली. तर या 5 बसलेल्या आहेत आपल्या चकल्या. मी टाकते पाचवी. हे पहा, तर बघूया आता ह्याला. मी एकदम मीडियम ठेवलेला आहे गॅस आणि जास्त त्याला सुरुवातीला हलवायचं नाही, नाहीतर मग सुटतात त्या. टोक व्यवस्थित चिटकवायचं, जास्त पण चिवट नाही होणार जर तुम्ही स्लो केलं तर. काळं होऊन नाही द्यायचं, जास्त पण ब्राऊन नाही. हे पहा, चकल्या व्यवस्थित भाजलेल्या आहेत. हे पाहू शकता, हे बघा किती सुंदर आणि छान असे तीळ दिसतात आणि काटे छान पडलेले आहेत. जास्त जर पातळ पीठ मळलं तर हे काटे होत नाहीत आपल्या चकलीला. तर हे पहा, झालेले आहेत. हे पहा, आणि ह्या झालेल्या आहेत आपल्या सगळ्या चकल्या, एकदम मस्त आणि कुरकुरीत अशी चकली झाली आहे. बघा, एकदम कुरकुरीत आहे चकली. हॅलो फ्रेंड्स, 1 किलो भाजके पोहे आहेत आणि हे चकलीचं राहिलेलं तेल आहे. तर मी ह्याच्यातच आता हे आपले भाजक्या पोह्याचा चिवडा बनवणार आहे. म्हणजे हे तेल पण संपून जाते तळलेलं. तर मी हे गरम करायला ठेवलं आहे, म्हणजे गरम आहेच ते पण तरी पण. तर माझी ही सगळी तयारी झालेली आहे, अगदी सगळं एकत्र ठेवलेलं आहे. मीठ आहे, हे आहे धने आणि बडीशेपची पावडर आहे, हिंग आहे आणि जिरे मोहरी आहेत आणि थोडीशी पिठी साखर आहे. आपण हे कढीपत्ता, मिरच्या घेतलेल्या आहेत, हे खोबऱ्याचे काप, डाळ, शेंगदाणे आणि हे सगळे पावडरी मसाले. ठीक आहे. नेहमी तिखट तळलेल्या ह्याच्यात तिखटच पदार्थ बनवायचा आणि गोड तळलेल्या ह्याच्यात गोडच पदार्थ बनवायचा. तर हे 1 किलो भाजलेले पोहे आहेत, भाजके पोहे, बघा, एकदम कुरकुरीत आहेत. तर हे जिरे मोहरी टाकतीये. हे बघा, तेल मस्त तापलेलं आहे आपलं. त्यानंतर मी टाकते ह्या मिरच्या, हे आपले डाळे आणि शेंगदाणे. हे शेंगदाणे आणि डाळ आपली भाजून घ्यायची. अजूनही पावडरवाले काहीही मसाले टाकलेले नाही आहेत. अजून कढीपत्ता पण टाकणार आहे, नाही तर तो एकदम कलर चेंज होतो त्याचा, म्हणून कढीपत्ता अजून टाकला नाही आहे. तर हे पहा, शेंगदाणे जवळजवळ भाजलेले आहेत. जोपर्यंत शेंगदाणे पूर्णपणे भाजत नाहीत मंद आचेवर, तोपर्यंत दुसरा पदार्थ टाकायचा नाही. फ्रेंड्स, आता मी टाकते हा थोडा ठेचलेला लसूण चिवड्यामध्ये. हे बघा, छान खमंग लसूण परतून घ्यायचा आहे. लसणाचा मस्त असा वास येतोय. अजून मी हिंग टाकलेला नाहीये. लसणाचा मस्त वास सुटलाय आणि त्यातच मी हे टाकतेय आपल्या खोबऱ्याचे काप. हे पहा, हे सगळं मी 1 किलो चिवड्याचं प्रमाण सांगते तुम्हाला. जवळजवळ मोठी एक वाटीभर तेल आहे हे. आचेवर मी अजून खरपूस भाजून घेते. आता मला टाकायचा आहे हा कढीपत्ता. हे बा, आपली डाळ अशी छान भाजून झालेली आहेत. तर मी आता एकदम बारीक असा गॅस केलाय, कारण आपल्याला पटकन आता हिंग, सगळे पावडरवाले हे मसाले टाकायचे. हे पहा, आणि लगेच मी पोहे टाकणार आहे. ठीक आहे. तर हे पहा, तिखट, हळद आणि ही सौंफ आणि आपली म्हणजे बडीशेप आणि धन्याची पावडर आणि हिंग.
तर हे मी सगळं मिक्स केलंय. कच्चं नाही राहायला पाहिजे, कच्चट अजिबात टेस्ट नाही पाहिजे आपल्याला. हे बघा, तेलाचं टेम्परेचर एकदम परफेक्ट आहे. आणि बरोबर हे भाजल्यावर मी टाकते पोहे. पहा हे. हा, तर अजून मी मीठ टाकलेलं नाहीये, मीठ मी वरून टाकते. अजून पोहे आहेत आपले. तर हे पटकन हलवायचं म्हणजे करपत नाही. चमचे मीठ घेतलेलं आहे. अजून थोडे माझे पोहे बाकी आहेत, हे हलवून मी परत मग त्यात मिसळणार आहे. तर हे 2 चमचे मीठ टाकलेलं आहे. आता हे छान हलवून घेते आणि पिठी साखर आता टाकायची नाही. फ्रेंड्स, या कढईत मावत नव्हतं, मी दोन्ही ह्याच्यात काढून मस्त मिक्स केलेला आहे. गॅस बंद केलेला आहे. फक्त राहिलेली आहे आपली आता पिठी साखर टाकायची. तर मी दोन्हीत पिठी साखर टाकते. अगदी मीठ वगैरे परफेक्ट आहे आपलं सगळं. तर हे फुल 2 चमचे अशी पिठी साखर आहे आणि हे मी दोन्ही परत सगळं मिक्स करणार आहे. तेल पण अगदी आपलं परफेक्ट झालेलं आहे. आणि आता ह्याला थोडं मिक्स करते छान, म्हणजे मस्त टेस्ट येईल. तर फ्रेंड्स, विदाऊट चिवडा मसाला वापरता माझा परफेक्ट खुसखुशीत असा भाजक्या पोह्याचा चिवडा रेडी आहे. मस्त असा दिसतोही आणि चवीला ऑफकोर्स असणार आहे. तर आज आपले 2 पदार्थ झाले, एक तर खुसखुशीत अशा कुरकुरीत अशा चकल्या आणि खमंग असा चिवडा. हॅपी दिवाळी. तुमची दिवाळी कुठेपर्यंत आली नक्की सांगा.